महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या संदर्भात अतिशय चांगले मौलिक विचार मांडलेले आहेत. सर्वप्रथम त्या विद्यार्थ्यांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं. त्यांचं स्वागत कशासाठी करायचंय? इथं एवढे विद्यार्थी असताना सुद्धा या पाच ते सहा विद्यार्थ्यांनी अतिशय चांगले विचार मांडलेले आहेत. ते समोर उभे राहून बोललेले आहेत, हे खूप महत्वाचं आहे. आपणाला समोर येता आलं नाही, आपणाला समोरून बोलता आलं नाही, परंतु ते विद्यार्थी आपलं कौशल्य, आपली कला त्यांनी समोर येऊन दाखविण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून त्यांनी आपल्यापेक्षा वेगळं काम केलेलं आहे. जे माणसं, जे विद्यार्थी इतरापेक्षा वेगळं काम करतात, त्या विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीनं होत असतो. रुळलेल्या वाटेने जाणारे सगळेच असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारे, स्वतःचा रस्ता निर्माण करणारे हे मोजकेच विद्यार्थी असतात. ते आपल्या सुप्त कलागुणांच्या माध्यमातून, आपल्या व्यासपीठाच्या माध्यमातून ते आपल्या व्यक्तिमत्वाची चुणूक, ते आपल्या व्यक्तिमत्वाचं नेतृत्व कौशल्य दाखवत असतात. असंच आपल्या या विद्यार्थ्यांनी आपल्या व्यक्तिमत्वाची चुणूक, आपलं नेतृत्व कौशल्य दाखविण्याचा प्रयत्न केलेला आहे. महात्मा गांधी यांच्या संदर्भात आपल्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी अतिशय चांगले विचार मांडून त्यांचे विचार सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या आईचं नाव काय, त्यांच्या वडिलांचं नाव काय, त्यांचं शिक्षण कुठं झालं, त्यांनी बॅरिस्टरची पदवी कुठून घेतली, ह्या संदर्भात आपल्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचार मांडलेले आहेत. आता मी तो टप्पा सोडून थोडंसं पुढे चालतोय. तर.